महाशिवरात्रीची एक रात्र बदलू शकते तुमचं नशीब. हो, हे खरं आहे. शिवरात्र शिवभक्तांसाठी महत्वाचा दिवस असतो. या दिवशी संपूर्ण ब्रह्मांड शिवमय होते. या दिवशी संपूर्ण जग सकारात्मक ऊर्जेने भरून जाते. विशेषतः शिवरात्रीच्या रात्री महादेवाचे अनेक भक्त नामस्मरण, जप आणि तप करतात. परंतु असं का? महाशिवरात्री का साजरी केली जाते? या रात्रीला इतकं महत्व का आहे आणि या दिवशी काय विशेष असते? या आणि अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. विषयाला सुरुवात करणारच आहोत, पण त्याआधी व्हिडिओला एक लाईक नक्की करा, तसेच सबस्क्राईब देखील करा. सोबतच महादेवाचे खरे भक्त असाल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. महाशिवरात्री दिवशीबद्दल अनेक पुराणांमध्ये वेगवेगळ्या कथा आहेत. काही पौराणिक ग्रंथांमध्ये या दिवशी भगवान शिव आणि देवी पार्वती यांचा विवाह झाला होता असं सांगितलं जातं. तर काही ठिकाणी असंही वर्णन आहे की या दिवशी महादेवाने जगाच्या संहारासाठी तांडवाला सुरुवात केली होती. मात्र भक्तांच्या प्रार्थनेमुळे त्यांचा रुद्रावतार शांत झाला आणि त्यांनी कल्याणकारी रूप धारण केले. म्हणूनच ही रात्र महत्वाची मानली जाते, कारण ती शिवतत्वाशी एकरूप होण्याची रात्र समजली जाते. महाशिवरात्रीची मध्यरात्र विशेष पवित्र मानली जाते, कारण हा काळ महादेवाच्या जागृतीचा काळ समजला जातो. यावेळी जे भक्त प्रार्थना करतात त्यांना लवकर फलप्राप्ती होते. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी ग्रह नक्षत्रांची स्थिती भक्तांसाठी लाभदायक असते. महाशिवरात्रीची मध्यरात्र ही ध्यान, मंत्रजप आणि आत्मशुद्धीसाठी सर्वात अनुकूल मानली जाते. यावेळी केलेल्या शिवपूजेने भक्तांना मोक्षप्राप्तीचा मार्ग सुखकर होतो, संकटे दूर होतात आणि जीवनात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. शिवपुराणानुसार याच रात्री भगवान शिव ज्योतिर्लिंग स्वरूपात प्रकट झाले आणि शिव पार्वती विवाहही या दिवशीच झाला होता. महाशिवरात्रीला काही विशेष उपाय केल्याने महादेवाची कृपा प्राप्त होते असा समज आहे. या दिवशी ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा किंवा एक हजार आठ वेळा जप करणं चांगलं मानलं जातं. हा मंत्र आपल्या मनातील नकारात्मक विचार दूर करून सकारात्मक ऊर्जा देतो. या दिवशी महादेवाला बेलपत्र अर्पण करणं सुद्धा शुभ मानलं जातं, पण बेलपत्र स्वच्छ आणि कोरे असायला हवे. ते बेलपत्र उजव्या हाताने शिवलिंगावर अर्पण करणे चांगले असते. महादेव हे शांततेचे प्रतीक आहेत, त्यामुळे या दिवशी शक्य असल्यास पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करा. तसेच शिवलिंगावर जलाभिषेक, दुधाभिषेक किंवा मधाचा अभिषेक केल्याने जीवनातील संकटे दूर होतात आणि मनशांती लाभते असंही मानलं जातं. महाशिवरात्री दिवशी कोणत्या गोष्टी टाळाव्यात हे सांगणारच आहे, पण आतापर्यंत व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शिवरात्रीच्या दिवशी काही गोष्टी टाळाव्यात. या दिवशी मांसाहार, मद्यपान आणि तिखट पदार्थ खाणे टाळावे. लसूण कांद्याचा वापरही शक्यतो टाळा, कारण हा दिवस सात्विक आहे. कोणत्याही प्रकारचे वाईट किंवा कटू बोलणे किंवा भांडण करणे टाळा, कारण महादेव क्षमाशीलतेचे प्रतीक आहे. महाशिवरात्री दोन हजार पंचवीस विशेष महत्वाची ठरणार आहे. या वर्षी महाशिवरात्री सव्वीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी आहे. विशेष म्हणजे या दिवशी चंद्र आणि गुरु ग्रहांची युती होत आहे, त्यामुळे भक्तांना अधिक फलप्राप्ती होणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा दिवस सिंह, वृश्चिक आणि कर्क राशीच्या व्यक्तींना अत्यंत शुभ ठरेल. त्यामुळे या राशीच्या लोकांनी विशेष पूजा, व्रत आणि शिव अभिषेक करणे अत्यंत लाभदायक ठरेल. शिवरात्री हा भक्तांच्या आत्मशुद्धीचा मार्ग आहे. जगभरातील कोट्यावधी लोक या दिवशी महादेवाची आराधना करतात आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक बदल देखील घडतात. शिवरात्रीच्या दिवशी उपवास, ध्यान आणि मंत्र जप केल्यामुळे अनेक प्रकारचे सकारात्मक आणि चमत्कारिक अनुभव लोकांना आलेले आहेत. आयुष्यात मोठी संकटे टळतात, मानसिक शांती मिळते आणि जीवनात अचानक चांगले बदल देखील घडू लागतात. महादेव हे फक्त देवाचं एक रूप नाही, तर ते एक तत्व आहे. जेव्हा माणूस आपल्या मनातील सर्व अहंकार, द्वेष आणि मोह बाजूला ठेवून स्वतःला शिवतत्वाशी जोडतो, तेव्हाच खऱ्या अर्थाने त्याला महादेवाची कृपा प्राप्त होते. म्हणूनच शिवरात्री ही केवळ जागरणासाठी नव्हे, तर आत्मपरीक्षण आणि आत्मशुद्धी करण्यासाठी आहे. बाकी तुम्हाला सर्वांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. शक्य असेल तर महाशिवरात्री दिवशी महादेवाची आराधना करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. ओम नमः शिवाय. पुन्हा भेटूया एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत काळजी घ्या आणि सकारात्मक राहा. धन्यवाद.